Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आता आम्ही चाललोय आगरी महोत्सवला आणि मस्त आम्ही सगळे मामी सगळे सगळे दीदी सगळे आम्ही सगळे चाललोय गाईज. आणि तुम्हाला दाखवता होता कोण कोण आहे आमच्यासोबत. थांबा गाईज, ही बघा गाईज, ही आमची मामी अश्विनी मेकअप मेकओव्हर. काय चुकलो मी. आणि ही
सोनाली अश्विनी मेकर बोल.
ये वॉइस को कट कर दो.
हे दिसत नाही जरा, हे गाडी चालवत आहेत. त्यांनी इकडे लक्ष दिले तर आमचं सगळ्यांचं लक्ष तिकडे जाईल, म्हणून जाऊ दे, तुम्ही लक्ष पुढेच ठेवा.
नाही, काही होणार नाही. मामी एकदम बेस्ट प्रोफेशनल ड्रायव्हर आहे.
प्रोफेशनल आहे का? ओके ओके ओके.
भाई इथे रिक्षा
काय होणार नाही.
आणि हे बघा, अरे वा, हिने मस्त आई जवळ चमक चमक लावले.
आताच थोडा काम झालं.
ही बघा,
आणि आपला छोटा पॅकेट.
ये बघ छोटा पॅकेट, इकडे बघा
हा बघा छोटा पॅकेट बडा धमाका.
इकडे इकडे बघा.
छोटे पॅकेट,
इकडे बघा इकडे. हाय.
अरे
फोन जर
बडा धमाका होता है पर वो.
चला गाईज, आता आपण तिथं गेल्यावर भेटू, ठीक आहे
मामू इकडे माग, मम्माला दिसणार नाही ते.
आगरी महोत्सव.
गाईज. आता आम्ही आगरी महोत्सवला पोहोचलो आणि हे बघा, असं पहिले आगरी पद्धतीचं घर असायचं, आता बंगले झाले आणि पहिले असं घर होतं. आणि बाकी बघू शकता इथं मस्त भाज्या बिज्या लावल्या. ही बघा कोळीन बाय, नाईस. हॅलो,
हे भाजीपाला
चला भाजीपाला बघूया.
Green farming this use.
पालक, चवळी. Okay okay, I know.
I know that. What is this?
हे बघा, मलाच नाही माहिती, ती चवली तिथं लिहिले म्हणून माहिती. ही पालक, कोथिंबीर, मेथी, नाईस.
Savali आणि palak. This is a palak. See see see, this is a palak and this
हो,
गाईज आता आम्ही काय घेतलंय, टोर्नाटो स्प्रिंग घेतलाय, बघू आता कसा लागतो.
खाऊ द्या आता काय, आम्ही आगरी आहोत ना. मसाला मार व्यवस्थित जरा अजून.
अरे हो ना.
हा तो पण मार.
आणि इथे ही दोघा बकरी आल्या चला ना, मी पण त्यासोबत व्हेज व्हेज.
काय ना बरं, डायरेक्ट लास्टला ये, सांचे लास्टला ये.
हे बघा, यावी चिकन खाताय एकटे एकटे. हे बघा गाईज, तुमचा कसं वाटलं तुम्हाला खाऊन? हे बघा, हे घेतलंय आम्ही स्प्रिंग पोटॅटो. आता आम्ही मोमोज खातोय.
अर्धा पाहिजे हिला, हिला अर्धा पाहिजे.
थांब पण आता आम्ही मोजिटो पितोय. आम्ही आधी टेस्ट जाम भारी आहे गाईज. तर आता आमचा फिरून बिरून झाला, आता आम्ही कौशान फिरतो, आमचे जाम पाय दुखल्यान गाईज. आता आम्ही इथं बसल्यावर जरा थकल्यावर ना. आता काय पुढे प्लॅन आहे, आता कुठे जायचं आपल्याला? थोडस फिरू,
आता जेवायला आणि जेवू. बारा वाजता उपवास सुटेल ना मामीचा.
ओ, असं आहे का? गाईज, आज बिचारे मामीने कधीपासून काहीच खाल्लेला नाही, आम्हीच खाल्लेला आहे. मामी बिचारे फक्त व्हेज व्हेज खाते. तर चला गाईज, आता आपण हा आता नॉनव्हेज जाऊ.
आता नॉनव्हेज जेवू फायनली.
चला गाईज, आता फायनली म्हणजे फायनली आता ब्लॉग एंड नाही करणार, थोड्या वेळात करू, पण नंतर भेटू आता आपण. गाईज, हे बघा का यांना माहिती नाही. यांचं बघा, यांचं काय चाललंय. अरे काय करता?
हे बघू, आम्ही बॉटल घेतलेली.
नाचा.
बोटीनं फिरवाल का, बोटीनं फिरवाल का,
करा ना पोज, डान्स करा जरा, जा ना.
क्विक क्वाईट.
गाईज, आता आम्ही आलो आमच्याकडे इथे हॉटेलमध्ये जेवायला. सगळी थकल्या ना आता, सगळ्यांना भुका लागल्या तिथं खाली तरी. आता आम्ही इथं मसाला पापड मागवले आणि माझ्यासाठी मी व्हेज आणि यांनी नॉन व्हेज यांच्यासाठी. आणि इथं खाताना सगळे हे बघा, शिवन्या बघा गाईज, आता पापड खाऊया आपण.
आम्ही पापड खाते, मसाला पापड. लेकिन हे ना थोडासा तो है ना, एक टका है ना.
गाईज, तर आता आम्ही चाललो जेवून वगैरे घरी. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? नक्कीच आवडला असेल. आवडला असेल ना आपला व्हिडिओ लाईक, शेअर ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में. बाय बाय करा.
Bye.
Good night.
Bye bye.
<laughs> Bye guys.